चारित्र्यावरून संशय घेत पतीनेच संपविले पत्नीला. पाचोरा तालुक्यातील जारगाव येथील धक्कादायक घटना. पाचोरा तालुक्यातील जारगाव येथे नव्याने भाडोत्री राहण्याचे आलेल्या एका सुखी कुटुंबात आज पहाटे दुःखाचा डोंगर कोसळला. कारण होते पतीचा पत्नीच्या चारित्र्यावर संशय आणि यातूनच रागाच्या भरात पतीने घरकामासाठी वापरण्यात येणाऱ्या चाकूने पत्नीच्या गळ्यावर व पोटात सपासपा वार करत पत्नीला जीवनातून संपविले. प्रियंका खुशाल भदाने असे मयत विवाहितेचे नाव असून पती खुशाल भदाने याने कृत्य केल्यानंतर गळफास लावून घेत असतानाच पाचोरा पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले आहे. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये मयत प्रियंका हिच्या मावशीच्या फिर्यादीवरून खुशाल पाटील याचे विरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संजय निकुंभ हे करीत आहेत. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.